आता सध्या त्या धाराशिवच्या रस्त्याचं आम्हाला सारखं मला सुद्धा टेन्शन येते कधी. तुम्ही सुद्धा गावात आल्यावर म्हणतात सर का रस्ते राहिले, त्याचं कारण कधी कोणी बघितलं का हो? सगळीच माणसं राजकारणातली मोठ्या मनाची नाहीत, काही काही खेकड्याच्या वृत्तीची आहेत अजून तिथे. सारखं पायवडीत बसायचं. 140 कोटीच्या रस्त्याच्या निविदेच्या कामाला जर 18-18 महिने लागत असतील आणि 18 महिना झाल्याच्या नंतर सुद्धा ती निविदा रद्द केली जाते, कुणासाठी आहे नेमकं? बरी एक आमदार म्हणून काय करू शकतंय, काय करायला पाहिजे? का डोक्यात दोन धोंडा घालायचा? जिल्हा नियोजन समितीचा निधी कुणाच्या बापाच्या घरचा आहे? तुमचा सगळा टॅक्सच्या रूपानं जमा झालेला पैसा सरकारकडं आणि आमच्या धाराशिव जिल्ह्याला स्थगिती. हा, आपल्या वडिलोपार्जित बापाची इस्टेट विकून जर जिल्हा नियोजन समितीला दिला असेल तर जरूर ती स्थगिती. पैसे तुमचे टॅक्सचे तरी स्थगिती. आणि मग या स्थगितीमुळं त्या धाराशिवमधले रस्ते होत नाहीत, ग्रामीण रुग्णालयामध्ये त्या रुग्णाला त्या ठिकाणी मोफत औषधं मिळत नाहीत, अनेक शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर जे बिचारे वाट बघून आहेत की आता आमचा ट्रान्सफॉर्मर झाला पाहिजे, ती ट्रान्सफॉर्मर होत नाही. डोळ्यात देखत पाणी दिसत असताना सुद्धा केवळ लाईट नाही म्हणून त्या ठिकाणी स्वतःचं वाळलेलं पीक त्या शेतकऱ्याला बघावं लागतंय. अशा पद्धतीने वागणारी जर माणसं असतील तर मला वाटतंय अशा लोकांना त्यांना वाटतंय की आम्ही यांना स्थगिती दिली म्हणजे बदनामी यांची होईल. पण मी त्यांना एवढं सांगत असतो, कर्म कुणाच्या बापाला चुकत नसतंय, कर्माला माणसानं कायम ब्यावं. कारण केलेलं कृत्य आपल्याला माहीत असतंय म्हणाला काय केलंय आपण नेमकं. ह्या वृत्तीनं त्या ठिकाणी कामकाज चालू आहे. पण असो, वाट बघून आहेत आम्ही, कधी ना कधी वेळ येईल. ती देवाच्या काठीचा आवाज नसतो म्हणते, ती लागल्यावरच कळत असते, ती कळल ज्यास त्याला जावं कळायचं तेवढं तवा. पण या सगळ्या गोष्टी तुम्हाला सुद्धा माहीत व्हाव्या, कारण आमचं काय होतं, आम्ही काम करतोय, मरमर मरतोय, प्रामाणिकपणे करतोय, आणि त्या रस्त्याचं येऊन कोणतरी येऊन खाली फुसकून जाते. अरे पण बाबा का राहिलंय नेमकं, कुणामुळं राहिलंय, कशामुळं राहिलंय, ह्याचाही अभ्यास आपण थोडं सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. हायकोर्टापर्यंत गेले होते ती स्वतः हायकोर्टात. हायकोर्टात गेल्याच्या नंतर सुद्धा सरकारनं स्थगिती उठवली नाही. करायचं का आता नेमकं? ह्या वृत्तीचा आणि प्रवृत्तीची काही लोक आहेत, त्यांना आम्ही स्वतः समक्ष जाऊन भेटलो, विनंती केली की म्हणलं ह्याच्यात सामान्य लोकांना त्रास व्हायलाय. अनेक ऍक्सिडेंट होऊन काही आई वडिलाच्या अक्षरशः 20 वर्षाचे 21 वर्षाची लेकरं त्या ऍक्सिडेंटमध्ये गेली. काय वाटत असेल त्याच्या आई बापाला?
हेही समजून सांगितलं. पण दुर्दैवानं अजून काय त्यांच्याकडे प्रकाश पडत नाही. त्यांना वाटतं की असंच हे अडवून खितपत ठेवलं म्हणजे लोक येतील वटणीवर. पण त्यांना माहित नाही धाराशिवचं पाणी आहे, कसं पाणी पाजते आणि कसं उदाहरणं करते, त्यांना कळलं आता पुढं भविष्यात.